Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत कोबीचा नाश्ता. रोज किलो किलोने कोबी खरेदी करतील इतका स्वादिष्ट, चटपटीत आणि झटपट तयार होणारा कोबीचा नाश्ता आज आपण तयार करणार आहोत. चला तर मग पाहूया. कोबीचा नाश्ता तयार करण्यासाठी इथे मी बारीक केलेला कोबी 1 कप घेतलेला आहे. तर हा कोबी जो आहे तो मी चॉपरने बारीक करून घेतलेला आहे. यानंतर एक मध्यम आकाराचं गाजर बारीक किसून घेतलेला आहे मी. यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे चॉपरनेच बारीक केलेले आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर घातलेली आहे. आणि इथे मी घेतलेला आहे एक वाटण आलं लसूण मिरची. इथे मी 5 ते 7 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. 5 हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत 10-12. पाणी न घालता ह्याला आपण वाटून घेतलेलं आहे आणि हे ह्यामध्ये आपण घालूया. सर्व वाटण मी इथे काढून घेतलेलं आहे. यानंतर ह्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ. आणि आता हे सर्व व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. तर हाताने दाबून दाबून आपल्याला हे सर्व एकजीव करायचं आहे, म्हणजे ह्यामधलं पाणी निघेल, जे भाज्यांचं पाणी निघेल त्या पाण्यामध्येच आपल्याला ह्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. यामध्येच आता मी घातलेलं आहे अर्धा कप बेसन आणि ह्यामध्ये आपण घालणार आहोत 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ. इथे दोन्ही पीठं जी आहेत ती आपण लागेल तसेच वापरणार आहोत. यानंतर ह्यामध्ये मसाले घालूया. 1 चमचा मी धणा पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, 1 चमचा इथे मी काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे. ही तिखट नसते, फक्त कलरसाठी मी इथे वापरलेली आहे. पाव चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. आणि हे सर्व आता आपल्याला व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता भाज्यांचं जे पाणी सुटलेलं आहे त्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. जर आवश्यकता लागली, समजा मिश्रण कोरडं पडलं तरच तुम्ही ह्यामध्ये पाणी वापरू शकता, किंवा मग भाज्यांमध्ये पाणी भरपूर असेल तर पिठाचं प्रमाण वाढवू शकता. भाज्यांमध्ये किती पाणी आहे त्यानुसार पिठाचं प्रमाण कमी जास्त इथे होऊ शकतं. पण हे पीठ आपल्याला व्यवस्थित गोळा करून घ्यायचं आहे. इथपर्यंतच आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. इथे मी घेतलेलं पिठाचं प्रमाण जे आहे ते बरोबर होतं, त्यामुळे मला एक्स्ट्रा पीठ इथे लागलेलं नाही आहे. तर हे पीठ किंवा हे मिश्रण हे तयार झालेलं आहे. असा गोळा व्यवस्थित तयार झाला पाहिजे. तर आता ह्याला विश्रांती न देता लगेचच आपण नाश्ता बनवायला सुरुवात करणार आहोत. तर इथे एक पिठाचा गोळा आपण काढून घेतलेला आहे आणि ह्याला व्यवस्थित असं गोल करून घ्यायचं.
इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे. यावर थोडंसं तेल घालायचं. गॅसची आच जी आहे ती मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर आपल्याला हा गोळा जो आहे तो ह्या तव्यावर ठेवून हाताने ह्याला थापून घ्यायचा आहे. आणि थापताना थोडंसं जाडच थापायचं आहे, खूप पातळ करायचं नाही. पातळ केलं तर उलटताना ते तुटू शकतं. आता ह्याच्या कडा ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित हाताने सारख्या करून घ्यायच्या आहेत आणि ह्याला गोल आकार द्यायचा आहे. जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही एक कपडा घेऊन त्या कपड्यावर पण हे करू शकता किंवा केळीचं पान घेऊ शकता किंवा बटर पेपर वापरू शकता. तर मी इथे डायरेक्ट तव्यावरच हे तयार केलेलं आहे. कडा ह्याच्या व्यवस्थित कलथ्याने चांगल्या करून घेतलेल्या आहेत, गोल करून घेतलेला आहे. वरून थोडंसं तेल घातलेलं आहे आणि मध्यम आचेवर आता आपण ह्याला मस्त शेकून घेणार आहोत. तर खालची बाजू थोडीशी कडक झाली की आपण ह्याला उलट करून घ्यायचं आणि दोन्ही साईडने खरपूस ह्याला भाजून घ्यायचं. याला तुम्ही कोबीचा पराठा देखील म्हणू शकता किंवा ह्याला तुम्ही कोबीचं थालीपीठ देखील म्हणू शकता, पण हा आहे कोबीचा नाश्ता. तर हा मस्त असा स्वादिष्ट कोबीचा नाश्ता तयार होतो. कमी वेळेत झटपट तयार होणारा, कमी साहित्यात तयार होणारा असा मस्त कोबीचा नाश्ता आपला तयार झालेला आहे. पहा किती सुंदर दिसतोय, तेवढाच तो स्वादिष्ट देखील आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊ आणि याच पद्धतीने सर्व नाश्ता आपण तयार करून घेऊ. तर इथे आपला कोबीचा नाश्ता मस्त असा तयार झालेला आहे. तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, नुसताही खूप छान लागतो. तर ह्याला कशाचीच गरज नाही आहे खाण्यासाठी. बघा किती सुंदर तयार झाला आहे, अगदी सॉफ्ट पण आहे हा. तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. अगदी पौष्टिक आहे, भरपूर भाज्या आहेत ह्यामध्ये. एकदा जरूर ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Bye bye.